मुंबईतील वरळी भागातील हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अचानक भेट दिली. यावेळी त्यांनी दवाखान्याची पाहणी करतानाच तपासणीसाठी आलेल्या रुग्णांशी देखील संवाद साधला. मुंबईकरांचा आरोग्य उपचारावरील खर्च कमी करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आरोग्य आपल्या दारी मोहीम सुरू करण्यात आली असून या मोहिमेमधून घरोघरी जाऊन आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. एप्रिलपासून झीरो प्रिस्क्रिप्शन पॉलिसी देखील सुरू करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. वरळीतील अभियांत्रिकी संकुलातील आपला दवाखान्यात मुख्यमंत्र्यांचे अचानक आगमन झाले. त्यांनी दवाखान्यातील स्टोर रूम, औषध कक्ष, तपासणी खोली, स्वच्छतागृह यांची पाहणी केली. यावेळी तिथं तपासणीसाठी आलेल्या काही ज्येष्ठ नागरिकांशी मुख्यमंत्र्यांनी संवाद साधत आपला दवाखान्याविषयी अनुभव विचारला. रुग्णांच्या चेहऱ्यावरचं समाधान असून दिसून आल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, मुंबईकरांना उपचारासाठी घराजवळच सोय व्हावी या संकल्पनेतून आपला दवाखाना मुंबईत 226 ठिकाणी सुरू करण्यात आले आहे. आतापर्यंत 42 लाख नागरिकांनी त्याचा लाभ घेतला आहे. या ठिकाणी उपचार मोफत, कॅशलेस, पेपरलेस मिळत आहे. मुंबईत आरोग्य आपल्या दारी मोहिमेतून घरोघरी आरोग्य तपासणी केली जाणार आहे. झीरो प्रिस्क्रिप्शन पॉलिसी एप्रिलपासून सुरू होणार आहे. त्यासाठी 1500 कोटी रुपयांची तरतूद केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यावेळी मुंबई शहर पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई उपनगर पालकमंत्री मंगल प्रभात लोढा, मुंबई महापालिका आयुक्त इक्बाल सिंह चहल, अतिरिक्त आयुक्त वेलारूस डॉक्टर सुधाकर शिंदे आदी उपस्थित होते.